मित्रांनो, जे नॉर्मल चोर असतात त्यांना जेव्हा पोलीस पकडतात तेव्हा ते एकतर मी चोरी केली किंवा चोरी केली नाही यापैकी काहीतरी सांगतात. पण समजा एखादा चोर असा भेटला जो पोलिसांना हे सांगतोय की अहो, प्रत्येक मनुष्यामध्ये त्रुटी असतात आणि त्या त्रुटी दूरही केल्या जाऊ शकतात, तुम्हाला कधी ना कधी नक्कीच पश्चाताप होईल मला पकडल्याचा. म्हणजे हा चोर मी चोरी केली नाही आहे असं बिलकुल सांगत नाही. तसंच झालं आहे आपल्या प्रधानमंत्र्यांचं हे वाक्य बघा. हे त्यांचं वक्तव्य इलेक्ट्रल बॉन्ड संबंधी आहे. इलेक्ट्रल बॉन्ड्सवरून देशभरामध्ये पंतप्रधानांवर आणि BJPवर अनेक लोक खूप आक्षेप घेत आहेत. त्याच्यावर प्रधानमंत्री काय म्हणतात बघा. कोणतीही व्यवस्था परिपूर्ण नसते, त्यात त्रुटी असू शकतात आणि त्या दूरही केल्या जाऊ शकतात, परंतु त्यावरून देशभर गदारोळ माजवणाऱ्यांना एक दिवस पश्चाताप होईल. बघा, म्हणजे आता प्रधानमंत्र्याच्या या पूर्ण वाक्याचं आपण थोडंसं डिसेक्शन करूया. पहिलं वाक्य आहे कोणतीही व्यवस्था परिपूर्ण नसते. हो, पण तुम्ही मात्र परिपूर्ण आहात जुमलेबाजीमध्ये. 15 लाख प्रत्येकाच्या खात्यावर येणार ही परिपूर्ण थाप होती. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार ही परिपूर्ण थाप होती. तुमच्या पक्षातले मॅक्सिमम लोक इतक्या परिपूर्ण थापा मारतात की त्यात थोडाही सत्याचा अंश नसतो. तुमच्या पक्षाची व्यवस्था इतकी परिपूर्ण आहे की त्याच्यामध्ये सगळे गुंडगिरी करणारे, अत्याचार करणारे, भ्रष्टाचार करणारे सगळे लोक आनंदाने नांदू शकतात. तुमची पक्षाची व्यवस्था इतकी परिपूर्ण आहे की तुम्ही दगडाला जरी शेंदूर लावला तरी त्या दगडाला तुम्ही निवडून आणून देऊ शकता, असं तुमचे अमरावतीचे Pravin pote सर म्हणाले. तर सगळं काही परिपूर्ण आहे तुमच्या व्यवस्थेमध्ये मोदीजी. त्यानंतर येऊया साहेबांच्या दुसऱ्या शब्दाकडे. ते असं म्हणतात की प्रत्येक व्यवस्थेमध्ये त्रुटी असू शकतात. हो ना सर, पण तुमच्या मात्र बऱ्याच निर्णयामध्ये फक्त त्रुटीच आढळून आलेल्या आहे. तुम्ही इतका मोठा नोटबंदीचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये त्रुटीच आहेत. तुम्ही काळं धन तर आणलंच नाही, पण नागरत्ना मॅडमनी कालच सांगितलं की हा जो नोटबंदीचा निर्णय आहे तो पूर्णपणे अवैध आहे, त्यामुळे त्रुटीयुक्तच आहे. त्यानंतर नोटबंदीनंतर जे पेटीएमचं वारं सगळीकडे वाहायला लागलं, त्या पेटीएमने किती मोठा घोळ केला आहे आत्ता समोर आलं. म्हणजे तुमचा नोटबंदीचा निर्णय हा त्रुटीपूर्ण होता आणि त्याच्यानंतर देशभरामध्ये हे पेटीएम फिरलं ते पण त्रुटीपूर्ण होतं. सर, तुम्ही इलेक्ट्रल बॉन्ड्स आणले, त्याच्यामध्ये तर इतक्या त्रुटी निघाल्या की त्याची गिनती करता करता आता पुढचे 10 वर्ष जातील. थोडक्यात सांगायचं तर ज्या औषध कंपन्या टेस्टमध्ये फेल झाल्या त्या औषध कंपन्यांकडून तुम्ही चंदा घेतलेला आहे. ही किती मोठी त्रुटी आहे, याला साधी त्रुटी नाही म्हणतायत आणि ही माफ करण्यासारखी पण त्रुटी नाही आहे. सर, आम्हाला वाटलं होतं की प्रशासनामधल्या तुम्ही त्रुटी दूर करणार, तुम्ही भ्रष्टाचाऱ्यांना दूर करणार, पण नंतर लक्षात आलं की भ्रष्टाचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही बसता. सर, ही साधीसुधी त्रुटी नाही आहे, हा जाणीवपूर्वक लोकांचा केलेला विश्वासघात आहे.
आम्हाला वाटलं होतं की सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना, बलात्काऱ्यांना तुम्ही जेलमध्ये टाकाल, पण तुम्ही केलं उलटं. या सगळ्या लोकांना तुम्ही आपल्या पक्षामध्ये सामावून घेतलं. आमच्या तर हे लक्षात आलेलं आहे की तुम्हाला चालतंय, पक्षामध्ये कितीही त्रुटी असू द्या, फक्त लोकं जास्त असले पाहिजे. ते दगड असले तरी चालतील, पण लोकं जास्त असले पाहिजे. हाच तुमचा अजेंडा आहे. आता येऊया साहेबांच्या तिसऱ्या महत्त्वाच्या शब्दाकडे. ते असं म्हणतात, त्रुटी आहे म्हणून काय झालं, पण त्यावरून देशभरामध्ये गदारोळ माजवणे. गदारोळ? साहेब, तुमच्या पक्षाने महागाईवरून 50पेक्षा जास्त हिंसक आंदोलनं केलेली आहेत. तुमच्या पक्षाने महागाईवरून भारत बंदचा नारा दिलेला आहे. तुमच्या पक्षाने 2014च्या आधी किती वेळा जाळपोळ केलेली आहे, किती वेळा मोठे मोठे आंदोलनं केलेले आहे. तेव्हा तुम्हाला नाही वाटलं की गदारोळ माजवणं बरं नाही आहे, त्रुटी असतातच प्रत्येक व्यवस्थेमध्ये? नाही, तुमचं तेव्हा लॉजिक कुठे गेलं होतं? हे लॉजिक देऊ नका आणि त्या लॉजिकचीही काहीही गरज नाही आहे. तेव्हा तुम्ही आंदोलन केलं कारण आंदोलन करणं हा हक्क असतो आणि आत्ताही लोक आंदोलन करतील, कारण आंदोलन करणं हा नागरिकाचा बेसिक हक्क आहे. आपल्या हक्कांसाठी, आपल्या हक्कांच्या मागणीसाठी आंदोलन करणं हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन करणार. आणि आता साहेबांचा शेवटचा शब्द, तो म्हणजे पश्चाताप. गदारोळ माजवणाऱ्यांना एक ना एक दिवस पश्चाताप होईल. होय सर, आम्हाला पश्चाताप होतोय की आम्ही तुम्हाला दोनदा निवडून दिलं. आम्हाला पश्चाताप होतोय आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला. आम्हाला पश्चाताप होतोय आम्ही उशिरा जागे झालो, आम्हाला उशिरा परिस्थिती कळली. आम्हाला खूप पश्चाताप होतो की आम्ही तुमच्या न खाऊंगा न खाणे दूंगा याच्यावर विश्वास ठेवला. आम्हाला पश्चाताप आहे की आम्ही तुमच्या खोट्या थापांना भुललो. आम्हाला पश्चाताप आहे की आम्ही तुम्हाला चौकीदार समजलो, पण सगळे चौकीदार हे चौकीदार नसतात, काही चौकीदार चोर असतात, आम्हाला आत्ता कळलं. आम्हाला पश्चाताप आहे की आम्ही तुम्हाला फकीर समजलो होतो, पण जेव्हा तुम्ही करोड करोड रुपयाचे सूट घालता, लाख लाख रुपयाचा पेन वापरता, तेव्हा आम्हाला पश्चाताप होतोय की आम्ही या माणसाला फकीर समजलो होतो, साधाभोळा समजलो होतो. सर, जेव्हा तुम्ही बीफ कंपन्यांकडून, गोहत्या करणाऱ्या कंपन्यांकडून तुमच्या पक्षाला जेव्हा चंदा मिळाला, तेव्हा मला पश्चाताप झाला की आम्ही तुमच्या पक्षाला गोसंरक्षक समजलो. परवा शंकराचार्य असं म्हणाले की हिमालयामध्ये तो रस्ता बांधताना खूप साऱ्या हिंदू मंदिरांना, मूर्त्यांना इजा झालेली आहे, मूर्त्या तोडून फोडून फेकून दिलेल्या आहे. तेव्हा आम्हाला पश्चाताप होतो की आम्ही तुम्हाला देवभोळे समजलो होतो. आम्हाला खूप पश्चाताप होतो की तुमचे पूजा अर्चा करतानाचे फोटो, व्हिडिओ पाहून आम्ही तुम्हाला भक्त समजलो होतो, चांगल्या मनाचे समजलो होतो, याचा आम्हाला पश्चाताप होतो. जेव्हा तुम्ही कुस्तीपटूंच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं तेव्हा आम्हाला पश्चाताप झाला, कारण तुम्ही महिलांवरील अन्याय अत्याचार थांबवाल असं आम्हाला वाटलं होतं, पण आमची ही धारणा पण चुकीची निघाली, याचा आम्हाला खूप पश्चाताप होतो. काय करणार मोदीजी, आता फक्त पश्चातापच होतोय आम्हाला, पण आम्हाला पुढच्या वेळेला पश्चाताप नाही करायचा आहे.
मित्रांनो, तुम्हाला पण पश्चाताप होतोय का? मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की तुमच्या मनात नेमकं काय आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवा. Thank you.